बाळांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बुद्धिमत्तेच्या जोरावर श्रीमंत होता येतं, पण श्रीमंतीच्या जोरावर बुद्धिमान होता येत नाही. तेव्हा तुमची बुद्धिमत्ता हीच तुमची खरी श्रीमंती असते. शिव शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
जेव्हा तुमचं नशीब तुमच्या सोबत नसतं तेव्हा लक्षात ठेवा, तुमची मेहनत तुमची सोबत करेल. तुमची मेहनतच तुम्हाला संकटावर मात करायला शिकवेल आणि यशाच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचवेल. तेव्हा प्रामाणिकपणे मेहनत करत राहा. शिव हरे शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर.
गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमच्या बोलण्यात गोडवा आणणे हे आत्मसंस्काराचं लक्षण आहे. कडू, कडवट व रागाने बोलण्याने काहीही साध्य होत नाही. प्रेमाने, संयमाने व सत्य बोलणे यातूनच तुमच्या जीवनाचा मार्ग सुकर होतो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ज्या व्यक्तींचं वागणं कधी रागीट कधी आनंदी असं क्षणाक्षणाला बदलतं, अशा व्यक्तींच्या मैत्री किंवा कृपेवर कधी विसंबून राहू नये. अशा व्यक्तींचं वागणं कधी अनपेक्षित कधी घातक ठरू शकतं. स्थिर चित्त, संयमी व समतोल वृत्तीच्या माणसांकडूनच खरी साथ मिळते हे कायम लक्षात ठेवा. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर.
लक्षात घ्या, आपण जे देतो तेच आपल्याकडे परत येत. म्हणून नेहमी प्रेम आणि सकारात्मकता पसरवा. आपल्याला मिळालेलं प्रेम, आनंद आणि समाधान हे आपल्या कृतीवर अवलंबून असतं. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
बाळांनो, तुम्ही जर तुमच्या इच्छा वाढवण्याऐवजी तुमची योग्यता आणि क्षमता विकसित केली तर आयुष्याच्या भवसागरातून तरुणही जात आणि यशस्वीही व्हाल. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस हा केवळ निमित्त मात्र असतो. तेव्हा दान, धर्म, सत्कर्म केल्याबद्दल कधीही गर्व बाळगू नका. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
बाळांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आनंदी राहण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती चांगली असणं आवश्यक आहे.